Film गोड कमी आणि गूढ जास्त आहे, कारण थ्रिलर आहे. पिक्चरसाठी Raghav खूप एक्सायटेड आहे, कारण he is a boy, त्यामुळे त्याला गन्स आणि कार्स आणि चेस आणि ते सगळं खूप आवडत आहे. हाय, नमस्कार, मी Swapnil Joshi. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही बघताय telly Gappa.
Hello, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. आज Jilabi या मराठी फिल्मचा ट्रेलर लॉन्च झाला आणि त्यानिमित्ताने आपल्याबरोबर एक गोड कलाकार आहे फिल्मचा, तुमचा सगळ्यांचा लाडका चॉकलेट बॉय म्हणजे Swapnil Joshi. तुझं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिले तर कसं आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मीही खूप छान आहे. इतकी गोड film घेऊन येतोयस, 2024 गाजवलास आणि आता 25 गाजवायची एवढी गोड सुरुवात झालेली आहे. याबद्दल पहिले तर मला ऐकायला आवडेल, काय सांगशील?
खूप एक्सायटेड आहे. 17 जानेवारीला Jilabi नावाची film येते. Jilabi हा पदार्थ गोड असला तरी film गोड नाही आहे. Film गोड कमी आणि गूढ जास्त आहे, कारण थ्रिलर आहे. आणि तुला ट्रेलर कसा वाटला सांग,
मला खूप कमाल वाटला.
काय आवडलं तुला सगळ्यात जास्त?
पहिलं तर चॉकलेट बॉय म्हणून जी तुझी इमेज होती आणि मला वाटलं की या फिल्ममध्ये पण आम्हाला असंच काहीतरी रोमॅन्टिक असा चेहरा बघायला मिळेल, पण ओव्हरऑल खूप हटके दिसतोयस आणि आता मला वाटतं ती इमेज तुझी जी होती ती थोडीफार पुसणार आहे. नेहमीच चॉकलेट बॉय म्हणून राहशील चेहऱ्यावरून, पण इथे थोडीफार लोक विसरतील film बघताना.
असं वाटतंय ना तुला?
नक्कीच. बाकी तू काय सांगशील कॅरेक्टरबद्दल? आणि ना मला अजून एक विचारायचं आहे, तुझ्या गळ्यात ना मी आत्ताच तो पेंडंट बघितला स्वामींचा, तर काय वाटतं ही गोड सुरुवात झाली आहे कुठे ना कुठे त्यांचा आशीर्वाद?
निश्चित आहे. ही सुरुवात नाही, जे काय आयुष्यात सुरू आहे तो परमेश्वराचा आशीर्वाद आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आहे, मायबाप रसिक प्रेक्षकांचा ते म्हणजे ते या चित्रपटापुरतं नाही, ते हे वैश्विक सत्य आहे. पण खूप चांगली, खूप काय म्हणूया आपण, चांगल्या नोटवर 2024 संपलं होतं आणि 2025ची सुरुवात जिलबीनी होते. मला फार आनंद आहे की चित्रपटाचं यश अपयशाच्या सगळ्याच्या पलीकडे जो प्रयत्न मी करतोय तो प्रयत्न लोकांना भावतोय हे माझ्यापर्यंत पोचतंय आणि तो प्रयत्न लोक अप्रिशिएट करतात हे माझ्यासाठी ॲक्टर म्हणून खूप एन्करेजिंग आहे.
आणि तुला आता बरीच जणं म्हणाली, मी स्वतः पण तेच म्हणेन की ना मी सुरुवात तुझी कृष्ण म्हणून तुला बघण्यापासून केली होती, त्यानंतर इतके की तुझे भूमिका बघितल्या इतक्या, आणि आता ही वेगळी भूमिका घेऊन येतोयस, तर तुला काय वाटतं ती इमेज तुझ्या वतीने काय वाटतं ती पुसली जाईल का कुठे ना, किंवा तुझा तो प्रयत्न आहे?
मला असं वाटतं की मी असा विचार करत नाही. ॲक्टर म्हणून मी वेगवेगळं काम करण्याचा प्रयत्न करतो. अनेक लोकांसाठी ती इमेज समांतरमध्ये पुसली गेली, अनेक लोकांसाठी ती रणांगणमध्ये पुसली गेली, अनेक लोकांसाठी ती वाळवीमध्ये पुसली गेली. सो ती इमेज बनते, इमेज ब्रेक होते, हे सगळं सुरू असतं, त्याचा काही स्ट्रेस नाही. ॲक्टर म्हणून माझं काम आणि माझी मजा आहे की वेगळं वेगळं काम करत राहणं, वेगळं वेगळं काम करण्याचा प्रयत्न करत राहणं आणि तो मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो.
बरं, एक प्रश्न अजून असेल की नेहमीच प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया मिळतातच तुला आणि ते आम्हाला सोशल मीडियावर सुद्धा दिसतं, पण घरी म्हणजे वातावरण काय असतं किंवा एखादा तुझा टीजर रिलीज होतो, ट्रेलर, मग चित्रपट, घरच्यांची एखादी प्रतिक्रिया जी तुझ्या लक्षात असेल आणि तुला आवडेल शेअर करायला?
मायरा Raghav खूप एक्सायटेड असतात माझ्या फिल्म्सबद्दल. या पिक्चरसाठी Raghav खूप एक्सायटेड आहे, कारण he is a boy, त्यामुळे त्याला गन्स आणि कार्स आणि चेस आणि ते सगळं खूप आवडतं आहे आणि त्याला असा बाबी खूप आवडतोय. त्यामुळे मी पण खूप एक्सायटेड आहे की मी Raghavला कधी हा सिनेमा दाखवतोय.
बरं, जाता जाता फिल्ममधला एक डायलॉग तो जो तू म्हणतोस ना की अग्रेशन जपून ठेव, अजून वेळ आला.
हां, मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा मी दुसरा एक डायलॉग ऐकतो की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज, एकदा सुरू झालो की मुळासकट सगळं उपटून काढतो.
वा वा, नक्कीच नक्कीच आम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. तुला खूप खूप शुभेच्छा आणि नववर्षाच्या सुद्धा शुभेच्छा.
Thank you, तुला पण मैत्रिणी.